Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मराठीचा अवमान करणाऱ्या जोशींचा ठाकरे शिवसेनेने केला निषेध. मराठी भाषेविषयी वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैयाजी जोशी यांचा लातूर जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने येथील महात्मा गांधी चौकात शुक्रवारी दिनांक 7 रोजी निदर्शने करून जाहीर निषेध करण्यात आला. शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष सोमवंशी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी यांनी मुंबईत येणाऱ्यांनी मराठी शिकलीच पाहिजे असे नाही, असे वक्तव्य करून मराठी भाषेचा व मराठी माणसाचा अपमान केला आहे. या वक्तव्याचा निषेध म्हणून जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाप्रमुख संतोष सोमवंशी यांच्या नेतृत्वात शुक्रवारी लातूरच्या महात्मा गांधी चौकात जोशी यांच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध आंदोलन करण्यात आले. भैयाजी जोशी यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल जाहीर माफी मागावी, अशी मागणी संतोष सोमवंशी यांनी यावेळी बोलताना केली. या आंदोलनात शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष सोमवंशी यांच्यासह शिवसेना सहसंपर्क प्रमुख नामदेव चाळक, महानगर प्रमुख सुनील बसपुरे, महिला जिल्हा संघटक सौ सुनीता चाळक, उपजिल्हा प्रमुख बालाजी जाधव, CK Muralikar, शहर प्रमुख विष्णू साठे, रमेश माळी, SR Chavan, Basavaraj Mangrule, Madhav Kalmukle, Shankar Ranjankar, Vilas Langar, Kailas Patil, Dattu More, Bhaskar Mane, Suraj Baheti, Maruti Suryavanshi, Maruti Sawant, Raju Katare, Raju Ghatmal, Rohit Dopare, Ganesh Gangane, Pradeep Bansode, Vishnu Kamble, Krishna Jadhav, Prem Shahir, Ram Chothwe, Somnath Agre, Parmeshwar Kamble, Abhijit Gaikwad यांचेसह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vishwa 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अमर जाधव, सारणीकर.
मराठी भाषेचा अवमान करणाऱ्या भैयाजी जोशीचा, मराठी भाषेचा अवमान करणाऱ्या भैयाजी जोशीचा, मराठी भाषेचा अवमान करणाऱ्या भैयाजी जोशीचा, मराठी भाषेचं जतन, मराठी भाषेचं जतन, महाराष्ट्राचा अभिमान मराठी भाषा, महाराष्ट्राचा अभिमान मराठी भाषा, महाराष्ट्राचा अभिमान मराठी भाषा, महाराष्ट्राचा अभिमान मराठी भाषा, महाराष्ट्राचा अभिमान मराठी भाषा.
आदरणीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरेंचा, आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरेंचा, आदरणीय युवासेना प्रमुख माननीय आदिती ठाकरेंचा. जय भवानी. मराठी भाषेचा अवमान करणाऱ्या भैयाजी जोशींचा, मराठी भाषेचा अवमान करणाऱ्या भैयाजी जोशींचा,
या भैया जोशीचं करायचं काय? भैया जोशीचं करायचं काय? जय भवानी, जय भवानी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.